हाय हॅलो नमस्कार, मी Ankita Lendave. माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे आम्ही दोघी मायलेकी. वातावरण छान असं झालं आहे, ढगाळ, बहुतेक पाऊस यायची शक्यता आहे. वारं सुटले छान असं, मस्त मस्त असं छान असं वातावरणात बसलोय. सई इकडे हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. काय खाते तू? इग्नोर करा अवतार माझा, कारण आल्यावर काही तोंड धुतलं नसतं, पण काय पण करणार. खिडकीतल्या वाऱ्या खिडकीतल्या वाऱ्यानं फॅन पळतो जास्त, म्हणजे आवाज जास्त येतोय. बेडवर पसार बघा, पटापट आवरते. व्हिडिओ कंटिन्यू करा.
आम्ही जे सांगोला गेलतो त्यांच्या घरून आल्यानंतर आम्ही आलो चा चार साडेचार वाजता. आल्यानंतर साडी वगैरे घातली आणि तशीच बेडवर टाकलेला तो पसारा होता आणि जे कपडे आम्ही धुतलेली सकाळी तेही कपडे आणून ठेवलेले, त्यामुळे एवढा सर्व पसारा होता. आणि लहान लेकरू असल्यावर पसारा होतोच घरात, कितीही आवरलं तरी. सई बघा तुम्ही कशी करते, पटापटा कपडे आवरून घेत होती, घड्या घालत होती. सई अधूनमधून येत होती आणि तिला एक सवय लागली, कॅमेरा चालू असला का तिचं ती स्वतः हाय हे करते, हाय करते, बोलते छान अशी. तुम्ही तिचे व्हिडिओ बघा, मी व्हिडिओ तिचे टाकत जाईन सर्व. आणि खूप छान बोलते, दीड वर्षाची आहे तरी एवढी छान बोलते. आणि माझं पटापटा काम चालू आहे, सर्व कपडे घड्या घालायचं. आणि सईचा काहीतरी चालू आहे, ह्यांचा चष्मा घेतलेला. आता बेडवर चढते एकदम, पाहू शकता तुम्ही. आणि कॅमेऱ्यात बघून कशी बोलते ते पहा सई. पटापटा माझं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता कशी हाय करते, कशी कॅमेरा पुढे डान्स करते, नाचते, कशी करते पाहू शकता. आणि घरात एक लहान लेकरू असलं की करमतं पण खूप छान भारी वाटतं. आणि सई खरंच सई खूप हुशार आहे. खूप एवढी एवढं लहान दीड वर्षात एवढं बुद्धी चालणं म्हणजे खूप छान, खूप म्हणजे आम्हीच आश्चर्य करतो एवढी बुद्धी कशी काय चालते. खूप म्हणजे खूप बोलते आणि कशी करते सारखी अधूनमधून इकडून तिकडून करते. एवढं पसारा आवरते ते अधूनमधून करते. पाहू शकता तुम्ही. मी पटापटा कपड्याच्या घड्या घालून ठेवल्या आणि फायनली सर्व बेड थोडं आवरलं, कपड्याच्या घड्याही झाल्या. सारखं इकडून तिकडून यायची हाय करायची सारखं. हाय कशी करते आगाऊपणा, बाऊ करते.
तिचं तिचं चालू होतं काय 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 बडबडायचं, माझं माझं काम चालू होतं बडबडायचं.
ह्याच्यात आहे ते सईचं बाजार आहे. हा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, आता काही नाही उघडत, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन काय काय आणले ते आम्ही. असंच ठेवते आणि सरबिले. आणि ह्याच्यात आहे ती आम्ही जिकडे गेलतो ना त्यांनी साडी नेसवली, ज्यांच्या घरी गेलतो त्यांनी अशी साडी आहे, खूप छान साडी आहे, मला खूप आवडली स्वतः, खूप छान साडी त्यांनी नेसवले. आणि सईचा कारभार बघ काय चालू हे का. काय खाते तू? काय खाते? काय खाते बघ, काय खाते? चिक्कू. हा हा या म्हणू खायला, चिक्कू खायला या म्हणू, चिक्कू खायला या म्हणू, या म्हणू. हा फायनली बेडवरून सगळं आवरून झाले, फक्त हे सगळीच एक टी शर्ट आणि तिची बाहुली झालं. आणि उशी तर झोपा घेतलेली मग अशी बघा, बघू शकता तुम्ही बेडवर सगळं आवरले केले. सई कोणाची आहे ती बाहुली? कोणाची आहे ग पिल्या? एक मिनिट, कोणाची कोणाची कोणाची? काय? तोंडही वगैरे धुवून घेते आणि सईला पाणी पाहिजे, ते गरम आहे, दुसरं पाणी. तोंडही वगैरे धुवून झाल्यानंतर नंतर भेटू. बाय. तोंडही वगैरे धुतलं, सईला चारलं. सई खूप भूक लागलेली तिला म्हणून थोडं तिला चारलं आणि आता फ्री झाली, आता निवांत आहे. आता ती झोपेला आली तरच थोडी रडेल, नाही तर नाही. आता निवांत आहे, आता निवांत बसणार. आणि आहो गेले तर गावात, तो तो ते येईपर्यंत टाइमपास करायचा, काहीतरी मोबाईल बघायचा. आणि <clears throat> आम्ही आज सांगोला गेलतो, कारण सईचं खायचं साहि म्हणजे तिला जे लागतं साहित्य ते पण आणण्यासाठी गेलतो. आणि आणि थोडं माझ्या माझे माझ्या चुलती माझी चुलतीच लागते, त्यांना भेटायसाठी पण गेलतो काही कामासाठी निमित्त. ते थोडं थोडं शॉ घेतले ती तसं तर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघायला लागेल, त्यासाठी आम्ही कुठे गेलतो, काय काय केलं. चला तर मग आता आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
म्याव कर.
म्याव कसं करते आणि कुकू कसं करते? कुकू
बाबा.
म्याव कर, म्याव. हा बरं, म्याव करून दाखव.
ज्यांच्या घरी गेलतो त्यांच्या त्यांचा मुलगा हा छोटा होता, त्याच्याशी सई खेळत होती. छान असे छान अशा गप्पा वगैरे केल्या, चहा नाश्ता करू केलो आणि काही नियम कामानिमित्त गेलतो, कामही झालं. आणि आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.